नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे हिंगणगावचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं आपले विजय मदने दादा यांचा सरदार आणि शंकर या बैलानं. तर दादा अं, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
ते बोला एवढं कमीच आहे.
बर.
आम्ही गटाला मार खाल्ला आणि परत अं, दोघं तिघं बैल मागत होते, म्हणजे आमचे डबल पळवायचे, पण ते संग्राम भैया बैल नाराज झाल्यामुळे ते बैल भरून गेले.
बर. बर.
गेल्याबद्दल मग आता दोघं तिघं बैल मागत, मग हे आमचा घरचाच बैल आहे शंकर बिया खोंड म्हणजे आमचाच आहे, म्हणजे काय लोकांचा नाही.
बर. बर.
मग करून नियोजन म्हणून रावलं आमच्या गाडी पळाली चांगली. मी मग गट बी काढला, शिमेला बी चांगली पळाली, फायनलला बी चांगली पळाली.
म्हणजे अचानकच नियोजन झालं आपलं.
अचानक नियोजन आहे हे झालं ना, ते मार खाऊन आम्ही डबल नियोजन झालं.
बर. बर. शंकर कुठला आहे दादा एक्झॅक्टली काय सांगाल? म्हणजे अं, बैल कुठला आहे प्रॉपर?
अरविंद शेठ वाटकर, पुणे.
बर. आणि बर, यापूर्वी कुठे कुठे फायनल झाले त्याची कसं काय?
आणि लक्ष बावल्या ग्रुप साखरवाडी. आता बऱ्याच ठिकाणी झाले, पण एक नंबर आजच झाला पण
एक नंबर पहिल्यांदाच झाला. काय आनंद आहे? अं, म्हणजे काय होत होतं नेमकं?
फायनलला राहतो.
फायनलला राहत होता नुसतं, एक नंबर होत नव्हतं.
काहीतरी सुटण्यात ह्याच्यात घोळ होता.
बर बर बर. शांत दादा.
काय नाही, पळायला गाड्या चांगल्या आज.
बर, आपला बलमा पण होता आज.
हो, बालमाचं.
बलमानं चार नंबर केलाय.
बालमाला ती गाडी शेजारची गाडी गाडी त्यामुळे चार नंबर झाला.
बर बर बर.
नाही तर ह्या गाडीत एक दोन झाला.
हा, झाला असता एक दोन शंभर टक्के.
शंभर टक्के एक दोन झाला असेल.
आणि दोन्ही बी आपल्याच गाड्या आहेत त्या, त्यामुळे
बर. अ, तरी अ, स- सरदारचे जे नियोजन करतात ते संपूर्ण टीम असते तुमची, अ, काय विषय असतो नेमका? म्हणजे आज मैदानावर बघितलं संपूर्ण टीम होती, काय काय सांगाल त्याला?
नाही, टीम आमची पहिल्यापासून म्हणजे आहे ती पोरं सगळे घरातले, बाहेरचं कोण नाही.
बर. बर, काय महत्व आहे त्यांचं म्हणजे?
पण आमचा सलगरी असलं की आम्हाला प्राधान्य असतं.
बर बर बर. ड्रायव्हर कोण होता आज तुमचे?
सलगरी पर्सेंट ड्रायव्हर ती शिपा शिमेला दोन फेर त्याने आणली आणि कोण होते
आणि बलमाच्या गाडीवर कोण होतं? बर.
फायनल अक्षय शेंद्रे झाला.
अक्षय ड्रायव्हर त्यांनी चांगली गाडी आणली.
बर बर बर. ते होते का फायनलला?
पण आमचा सलगरी बसला की बैलाला हुरूप येतो पळायला.
बर बर बर. सलगरी म्हणजे स्पीड वाढतेच, बैलाचं पण वाढते.
आणि आम्ही एक मत म्हणजे बलमाची दासली सरदार आणत नाही.
बर.
पण आज दोन्ही बी एकाच अड्ड्यात झाला.
आज काय झालं, दोन्ही बी हे झालं ना,
म्हणजे असं पहिल्यांदा झालंय की की बलमा फायनलला आहे आणि सरदार पण फायनलला आहे आणि ते पण अपोजिट आहे.
आणि आला ते पण आम्ही हां आम्ही दोन्ही बैल एक अड्ड्यात पळवत नाही. म्हणजे ते कसं होतं,
बर बर.
पळापळ होती लय.
पळापळी आमच्यात होती, त्यामुळे
आता बरीचशी मैदानं येतात, आपण बघताय, अं, मोठे मोठे मैदान आहेत. एकोणीसला पण वाठारचं मैदान आहे, परत तेवीसला आपलं किवळचं मैदान आहे कराडचे इथे. कसं नियोजन असणार आहे, म्हणजे पळणार आहे का आपला सर?
पळणार तेवीसला पळणार आहे आम्ही.
बर.
तेवीसला आमच्या घरचे बालमान दोन्ही आहे त्यातले.
आणि आज फायनलला जे स्पीड लागलं या जोडीला त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे एकदम जबरदस्त पाहिली गाडी काय?
गाडी पळायला चांगली, खोंड बी अं, चांगलाच पळतो या.
बर.
आणि बैलाला काय, बैलाला गाडी असल्यावर बैल काय गाडी देत नाही, त्यामुळे चांगलं स्पीड लागलं. आणि गाडी मुळात दोन्ही खांदानं पळाली.
चांगलं. बर.
गटाला खोंड उजवीनं पळाला, बैल डावीनं पळाला.
बर बर.
परत सीमेला बैल उजवीला पळाला, खोंड डावीला पळाला आणि परत फायनलला खान पलटी केला, त्यामुळे गाडीला स्पीड चांगलं लागलं.
अं, मैदान सकाळपासून एकदम रितसर झालं विजय दादा.
मैदान असं अशी मैदान होणे गरजेचं आहे
मैदान म्हणजे अशी मैदान होणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि असं मैदान कुठं चाललं नाही. मी पुण्या भागात होतो, पुण्या भागात पहिलंच मैदान असेल की बाबा इथं रितसर म्हणजे गाडी कोणाचा कुणाचाही लाड गेला नाही. मैदान मैदान
निर्णय ही क्लिअर एकदम, चोख मैदान, पार्सलिटी अजिबात नाही, रास्त मैदान झालं.
क्लिअर होते.
अशी मैदान झाली की बैलगाडी मालकाला कुठंच म्हणजे अन्याय होतच नाही.
मग मैदान पळा एक नंबर.
फायनलला काय विषय झाला? गाडी फॉल सर काय काय विषय होत होता?
खाली खाली सुट्टीला लक्ष नव्हतं, खाली तासात फिरली गाडी, फक्त तासात तासात फिरली होती तेवढीच, म्हणजे खाली जुगार आहे.
बर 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 म्हणजे गाडी वगैरे फॉल नव्हती तसं काय नाही.
बॉल नाही, बॉल नाही नाही
ड्रोनचा निकाल वगैरे कमिटीनं बघितलं म्हणजे जरा थांबत होती थोडंसं.
नाही बघितलं.
थांबून लगेच गडबड थांबून बघूनच दिला.
शेवटचा फायनलचा निकाल पण जरा थोडा वेळ झालं. बर बर.
दोन तीन वेळा बघायची मग घ्यायची.
सरदारचं काय चाललंय म्हणजे आता सध्या बरेच अं, दिवस न दिसत नव्हतं म्हणजे?
बैल बैल उन्हामुळे आपण बैल पळवत नव्हतो.
बर
म्हणजे बैल आता आम्ही पाऱ्याचा बैल महिन्यातून पाऱ्याला काढला, तिथं राहिला, तिथून पाऱ्यातून आज इथंच मग काढला.
बर बर. पारेनंतर इथंच काढलं मग.
हा इथं हा म्हणजे त्याला आपण उन्हामुळे बैल आपण पळवतच नाही.
बर.
म्हणजे आपल्याला काय ते आपण पळावं आणि एक नंबर करावं असं नाही. बैल आपला नारा काढला की गुलाल घेतल्यावर माघार जात नाही. पण आपल्या उन्हामुळे त्याचा जीव आहे ना, मित्राबाजी आपण काळजी घेतली पाहिजे.
आता तुमचं लाडके म्हणजे आपले अक्षय दादांचा पण बैल चार नंबर केला आपल्या बलमानं.
ते आहे ती काय बैल ते पण आहे.
काय काय म्हणजे काय तो पण एक आनंदच असेल.
ते आनंद ते आनंद आम त्याचं फायनल आले आनंद आम्हाला मोठा असतो मनमा. त्यामुळं काय कोरेगावचे आमच्या आबरू राखली बैलांनी, त्यात काय विषय नाही. आज बी बैलांनी इथंच राखली. मी कोरेगावचं हे म्हणजे मैदानात गुलाल मिळणं म्हणजे लय मोठा असतो.
कोरेगावला सरदार आलेल का बलम?
बलमा असल्यामुळे बैल नव्हता, हे बैल असल्यामुळे आम्ही नाही आणला कोरेगाव.
बर बर बर. एवढी अं, घट्ट मैत्री आहे प्रशांत दादा, काय सांगेल म्हणजे ते अं, असं कोण करणार नाही की हिंद केसरी मैदानात, ते पण हिंद केसरी मैदान आपला बैल स्वतःच ना.
मग काय आजच झालं असेल दोन्ही बैल एका अड्ड्यात, नाहीतर सेपरेट आज एक ह्या अड्ड्यात तर दुस- तो दुसरा त्या अड्ड्यात, कारण सगळ्यांचीच गडबड होती.
बर बर बर
त्यामुळे आता फायनलला ड्रायव्हर नव्हता आम्हाला, मग दोन गाड्या राहिल्यामुळे.
बर. मग सगळे सुट्टी मेकर किंवा ड्रायव्हर सगळ्याची एकच असतात का तुमचे
हा
नाही, एक दिवशी आमचा ड्रायव्हर असतो आणि एक तेव्हा ड्रायव्हर
बल? बर बर बर. त्यामुळं असं नियोजन करतं की अं, बाबा व्यवस्थित झालं पाहिजे सगळं.
नाही मग आता ते होतं आमच्या घरच्या, मग काय विषय नाही.
शंकर पण तुम्ही म्हणाला घरचाच बैल आहे आमचं, म्हणजे मैत्रीचा संबंध आहे तुमचे.
ते का घरचाच आहे का कोण आमचाच आहे ते
शंकर बद्दल काय सांगाल? म्हणजे शंकर शंकर ते अं, दादा म्हणाले की फायनलचा गुलाल घेत होता, एक नंबर कुठं होत नव्हतं.
तो पण कोण आम्ही नाही, बऱ्याच ठिकाणी राहिला
अं, ते आज न- सरदारनं आणि दोघांनी सिद्ध करून दाखवलं की रग आहे अंगात आणि पळण्याची धमक पण आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नाही. ते आमचा ते आता कोण आमचा आपणच घेतलेला आहे कोण ते आमची गुजर करून कोण घेतलेला आहे आपल्या पसंतीने कोण आहे आमचाच, म्हणजे ती आमचाच बैल आहे.
बर बर
म्हणजे ती म्हणजे कोण म्हणत बी नाही दोस्त दुसऱ्याचा, आणि आजपर्यंत ती म्हणली नाही आणि आम्ही म्हणत नाही ते कोण आमचाच आहे.
बर
मग ती काय बैल आज मार खाल्ल्यावर सगळेजण मानतो, पण आमचा संग्राम बाई ती पळवायची संग्राम बाई नाराज, ते बैल घेऊन गेले. मग दोघं तिघं बैल मागवते, म्हणलं पळव म्हणलं की आपली घरची काय त्याला लोकांना देण्यापेक्षा आपली ते आपली सक्सेस झालं बी राहिली बी गाडी.
बर बर. शंभर टक्के म्हणजे नशिबात असते ते होऊन जाते शंभर टक्के.
ते काय होतं होतं
आता नियोजन कसं असणार आहे काय म्हणजे पुढचं नियोजन आता?
नियोजन आता बघू आता नियोजन आता सरदार तुझा झाले, आता पाच रुपये आता गॅपनं पळवणार
बलमा सरदार कसं काय आपल्याला बघायला कधी भेटेल?
तेवीस तारखेला ना तेवीस पळणार.
तेवीसला पळणार आहे केवळला शंभर टक्के.
हा तेवढ
म्हणजे ए वनचं मैदान आहे आणि चालू सीझनचं सर्वात मोठं मैदान, तिथं पळणार शंभर.
तिथं तिथं पळणार आहे.
आणि या जोडीची वैशिष्ट्य म्हणजे अं, की जेवढं मोठं मैदान आणि नामांकित मैदान तिथं गाडी फायनलचा गुलाल घेतेच.
ती राहिली ती राहिली आ- तिनं आली मारच खाल्ला नाही.
हा.
ती गाडी तिथं काढ तिथं राहिली
कारण जिथं जिथं तुम्हाला कधीच नाराज नाही केलं त्या जोडीने.
नाही नाही.
अं, दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि असंच आपला शंकर आणि सरदार गुलालात राहिले आणि तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर. धन्यवाद.